नमस्कार. Sakal Prakashanच्या पुस्तक समजून घेताना या पॉडकास्टमध्ये मी प्रसन्न कुलकर्णी
आणि मी तेजस्विनी गांधी.
आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
प्रसन्न, अरे काय हे नवीन फोन घेतलायस तू?
हो.
iPhone 15 Pro Max.
<chuckles> नाही, वेड नाही.
वेड लागलाय? अरे मागच्या वर्षी तू iPhone 14 हा फोन घेतलेला होतास.
नाही, नाही, नाही. मागच्या वर्षी मी iPhone 14 Pro घेतला होता. यावर्षी मी iPhone 15 Pro Max घेतलाय. आणि आता मी टीव्ही घेणार आहे सोनीचा 55 इंचेसचा.
अरे काय पैसे झाडाला लागतायत का तुझ्याकडे? मला दे ना, मला दे पैसे, मी कुठेतरी इन्व्हेस्ट करते, काहीतरी शेअर्स घेते, काहीतरी करते त्याचं.
हे बघ, मी कष्ट करून पैसे कमवतो, ते आनंदासाठी एकदम उधळतो.
ह्याच आनंदासाठी थोडेसे सेव्हही करू शकतो माणूस.
आनंदासाठी सेव्ह केले तर मग खर्च कसे करायचे, आणि खर्च नाही केला तर आनंद कसा मिळवायचा?
अरे यार, तुला काय सगळेचे सगळे आलेले पैसे खर्च कर असं नाही सांगत आहे मी.
PF cut होतो ना.
अरे नुसतं PF cut होऊन नाही उपयोगाचं आहे प्रसन्न. मी ॲक्च्युली हे बघ, मी सुद्धा थोडीशी खर्चिकच होते आधी, किंवा मी पण तुझ्यासारखीच होते की बिनधास्त जगूयात, खर्च करूयात, मजा करूयात. पण ना Sakal Prakashanने प्रकाशित केलेलं पैसा पैसा आणि पैसा या नावाचं पुस्तक मी वाचलं.
हां.
एक प्राध्यापक आहेत सुरेश गर्जे नावाचे, त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यांनी आपल्याला एकंदरीत या पुस्तकातून गुंतवणुकीचं काय महत्व आहे हे स्पष्ट केलंय.
गुंतवणूक.
हा, गुंतवणूक म्हणजे तुला जेवढी केवढी सॅलरी येते त्यातला एक ठराविक टक्के भाग तू खर्च केल्यानंतर जो काही उरतो तो तू खूप चांगल्या ठिकाणी सेव्ह करू शकतोस, जेणेकरून काही वर्षांनी तो पैसाच तुझ्यासाठी काम करेल आणि तो पैसाच तुला अधिकाधिक पैसे मिळवून देईल जेव्हा तू रिटायर होशील किंवा म्हातारा होशील.
हं. म्हणजे पैसाच मला पैसे मिळवून देईल?
हो, करेक्ट. आता बघा, पृथ्वी ही मानवी गरजा भागवण्यासाठी पुरेशी असली तरी ती मानवी हव्यास पुरवण्यासाठी पुरेशी नाहीये. हे तुला मान्य आहे?
हो.
<laughs> काय हो, कळलं का तुला मी काय बोलले?
नाही, जरा डोक्यावरनं गेलं.
आहे बघ, बेसिक आहे की पृथ्वी आहे जी आपल्या बेसिक गरजा पुरवू शकते, पण आपल्याला जे काही अधिक हवंय, जी काही मज्जा करायची आपल्याला, त्या मज्जेसाठी पृथ्वी पुरेलच असं नाहीये.
हं. हं. नाही, बरोबर.
हा, तर हाच जो मूलभूत विचार आहे ना तो ह्या पुस्तकातून आपल्या समोर ठेवलेला आहे. गरजा आणि इच्छा किंवा गरजा आणि हाव या दोन शब्दांमध्ये ना छोटासा फरक आहे. तो फरक काय आहे ते हे पुस्तक आपल्याला सांगतं.
हं. ओके.
हे बघ, आता तू ह्यावेळी काय 55 इंचेस घेतलायस, घेणार आहेस.
एक्झॅक्टली. हो.
हा, मग असं जसं जसं इंचेस वाढत जातील तू अनएंडिंग इंचेसचा टीव्ही घेतली म्हणजे अख्ख्या घरभर टीव्ही, मोठाच्या मोठा टीव्ही घेशील.
हो, मग प्रगती करणं काय वाईट आहे?
अरे प्रगती करणं वाईट नाहीये, पण कुठेतरी सॅटिस्फॅक्शन असलं पाहिजे ना, काहीतरी पॉइंट असला पाहिजे. तू
म्हणजे तुझं म्हणणं आहे ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ती असावे समाधान.
नाही, तसं नाही माझं म्हणणं. तुला जे काही मजेसाठी, छान जगण्यासाठी जे जे काही करायचं ते कर.
हां.
पण त्याला काहीतरी मर्यादा असली पाहिजे ना, त्याला काहीतरी लिमिटेशन्स असल्या पाहिजेत. नाहीतर तू कायमच असमाधानी राहशील. आता बघा, असमाधानी राहणं हा माणसाचा एक मूलभूत असा गुण आहे, दोष आहे असं आपण म्हणू. काही काही वेळेला तो गुण असाही काम करू शकतो. पण जेव्हा आपण पैसा खर्च करतो किंवा नवीन गोष्टी घेतो तेव्हा तो दोष आहे. तर माणसाला कायमच अधिकाधिक काही ना काहीतरी हवं असतं. मग पैसा हवा ही इच्छा बाळगणं, भरपूर पैसे कमवणं, ते खर्च करणं आणि ते गुंतवणं, ह्या चारही खूप महत्त्वाच्या गोष्टी पैशाच्या आजूबाजूला फिरताना आपल्याला दिसतात. आणि गंमत बघा की तू यावेळी काय 55 इंचेसचा टीव्ही समजा घेतलास, तर तू शांत होशील का मनाने? तुला असं छान मस्त वाटेल का? वाटेल, वाटेल. पण ते काही ठराविक काळापुरतं वाटेल. नवीन काही त्याच्यात ॲडिशन आली, नवीन इंचेसचा टीव्ही लॉन्च झाला की तुला असं वाटणार नाही तो पण घेतला पाहिजे, नाही अजून पुढचा आला की तो पण घेतला पाहिजे. म्हणजे तू शांत कधीच राहू शकणार नाहीस एक चांगला टीव्ही घेऊन.
हं. नाही, नाही. तू बोलतेस ते माझ्या लक्षात येतंय.
म्हणजे बघ ना.
म्हणजे मी चौथीत असताना मोबाईलवरती, बटनाच्या मोबाईलवरती सापाचा गेम खेळायचो आणि तेव्हा मी तेवढाच खुश होतो.
<laughs> करेक्ट. करेक्ट.
पण मी आत्ता iPhone 15 Pro Max काय किंवा कुठला साधा फोन असेल, शेवटी खेळणार कँडी क्रशच आहे त्याच्यावर.
<laughs> करेक्ट आहे. सो पैशामुळे अधिक माणूस अशांत राहतो, जे की पैसा मिळाल्यानंतर आपण शांत राहू असं माणसाला वाटत असतं.
हं, हं, हं.
हे पटवून देणारं हे पुस्तक आहे.
खरंय. मी नक्की पुस्तक वाचतो.
येस. आणि ना एक खूप महत्वाचा दृष्टिकोन हे पुस्तक आपल्यासमोर ठेवतं असं मला वाटतं, की बघा त्यांनी इतका छान विचार मांडलाय की आपण पैसा कमवतो तो कुठून कमवतो? आपण समाजातूनच पैसा कमवतो, बरोबर? आपण काम समाजात करतो आणि मग आपल्याला पैसे मिळतात.
हो, हो.
तर हाच पैसा परत त्याच समाजासाठी वापरावा, तर तो पैसा विवेकानं आपण वापरतोय असा त्याचा अर्थ होईल, असाही एक दृष्टिकोन देतं. म्हणजे स्वतःसाठी आपण इन्व्हेस्ट करूच, पण त्यातला काही भाग आपण समाजासाठीही दिला पाहिजे असं लेखक म्हणतायत. म्हणजे पैसा आणि जीवनमूल्य यांची उत्तम सांगड घालून जर आपण जगलो तर आपण खूप छान पद्धतीनं जगू शकतो. सुरेश गर्जे, MA B.Ed हे निवृत्त प्राध्यापक आहेत. महाराष्ट्र उदगिरी महाविद्यालय उदगीर इथं प्रदीर्घ काळ त्यांनी अध्यापन केलेलं आहे. मराठी भाषेतून समाजप्रबोधनात्मक लेखन त्यांनी केलेलं आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी साहित्याचा त्यांचा उत्तम अभ्यास आहे. आध्यात्मिक विषयावर वैज्ञानिक दृष्टिकोनातून त्यांनी लेखन केलंय. वाचन, लेखन, वक्तृत्व, सामाजिक उपक्रमातून सहभाग घेणं ह्या सगळ्याचीच त्यांना आवड आहे. पंडित गंगाप्रसाद उपाध्याय यांनी लिहिलेलं ईशोपनिषद ह्याचा मराठी अनुवाद आणि महात्मा नारायण स्वामी लिखित ईशोपनिषद ह्याचा मराठी अनुवाद, भावार्थ पसायदान व हरिपाठसार, अमृतचिंतन, कृष्णम वंदे जगद्गुरुम, लोकजागर, भजगोविंदम, फुलबाग, रामराज्य, तुका आकाशा एवढा ही पुस्तकं त्यांची आजपर्यंत प्रकाशित झालेली आहेत. आणि ह्यापुढे दिव्यत्वाची जेथ प्रतीती, जीवनसरिता, गीता ज्ञानामृत, हिंदू बंधुत्व, नातीगोती, महात्मा बसवेश्वर ही त्यांची आगामी पुस्तकं आहेत जी प्रकाशित होणार आहेत. तुम्हालाही पैशाची गुंतवणूक करायची असेल किंवा गुंतवणुकीचं महत्त्व काय हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही सुद्धा सकाळ प्रकाशनाचं पैसा पैसा आणि पैसा हे प्राध्यापक सुरेश गर्जे लिखित पुस्तक विकत घेऊ शकता. हे पुस्तक ॲमेझॉन, फ्लिपकार्ट अशा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहेच. त्याचबरोबर सकाळ प्रकाशनाच्या वेबसाईटवरही हे पुस्तक विक्रीसाठी उपलब्ध आहे. ह्या पुस्तकाचं मूल्य आहे 170 रुपये. हे पुस्तक तुम्हाला सकाळ प्रकाशनाशी थेट संपर्क साधूनही विकत घेता येऊ शकतं. त्यासाठीचा संपर्क क्रमांक आहे 9881598815. आणि तुम्हाला जर व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधून हे पुस्तक विकत घ्यायचं असेल तर त्यासाठी सुद्धा संपर्क क्रमांक आहे, तो लिहून घ्या, 5 8 49 050. धन्यवाद.